तर मी चालू करायच्या आधीच लागले माझं काय टोटी चालू केली आणि एवढं भरायचंय मला. एवढं भरून, एवढं भरलं की तिथला ग्लास काढणार मी. मग बघा पाणी कसं जातंय, खळखळ खळखळ खळ, पूर्ण पाईप घेऊन जातोय माझा. बघा कसलं भारी वाटतंय ना, वाटतंय का नाही स्विमिंग पूल मध्ये आल्यावर? मग हीच माझा स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल मेरा. बघा आता किती वेळ लागतोय ह्याला भरायला. भरलंय थोडं, उगं येऊ काढावं लागतंय आता 2 मिनिटं. माई झोपली इथं. धरा होई 2 मिनिटं, मी काढते. धर लवकर. असं पाणी जायला पाहिजे हो, तेव्हा ती धुतल्यावर वाटते असं खळखळून. गेलं का नाही? गेलं का नाही? एवढं बादली बादली पाणी जायला पाहिजे सारखं. आणि माहीच्या पप्पांचं चाललंय काम, माहीला उठवायचं. आणि मी घासलेली आहे तर भांडी, रात्रीची थोडीशी भांडी राहतात आमची चहाची आणि स्वयंपाकाची तर काय घासून ठेवलेली असतात. आणि रात्रीची फक्त चहाची आणि ह्यांनी जेवलेली आणि कढई एवढंच राहते फक्त घासायचं, नाहीतर रात्रीचं तर मी सगळं घासून ठेवलेलंच असते, हाय ना हो?
हा. गार लागतंय.
मी किती वाजता झोपते रात्रीची? 7लाच, 7:30ला <laughs> गुडूप. मला एवढी थंडच वाजती मरणाची. माही उठत नाही लवकर. बघा आता 8 वाजले असते. मी स्वतःच 7:30 वाजता उठते, 7 7:30च्या दरम्यान उठते. मी लवकर उठतच नाही. आज उगं पाणी आलं म्हणून उठले होते मी. ती बी तरी बी 7 वाजताच उठले होते. ह्यांनी तर रात्री 12 वाजेपर्यंत पाणी भरले रात्री सगळं, वरची टाकी खालची टाकी दोन्ही पण टाक्या भरून घेतल्या त्यांनी रात्री. आणि मला बाथरूम धुवावं लागतंय ना, म्हणून मग मी इथं थांबले. बंद करू का?
बाथरूम धुवायला लागतंय मला इथं म्हणून मी थांबले. उठ उठ उठवा हिला आता, घर झाडू द्या मला, उशीर होतोय पुन्हा. ए माही उठ ग. पाणी सांडलंय ना, असंच पाणी सांडतंय सारखं इकडं तिकडं इकडं तिकडं. चला आता <laughs> आंघोळ आंघोळ करायची तर अवकात नाही बाबा आपली एवढ्या सकाळ सकाळ. तोंड धुणार, माईला डबा करून देणार. बघा आमची नवीन रग आम्ही रोज अशीच ठेवतो. काय म्हणतात की नवीन हाय तर लय जपलं जातं आणि जुनं झालं की त्याला कोण विचारत नाही. अहो चैन लावूस तर तर मदत करायची की जरा, असं सोडून देतात वय.
काय येतं म्हणजे चेन का लावायला हा काय येतंय?
मला वय. हा येतंय मला. मी एक हाताने व्हिडिओ करत होते. व्हिडिओ करणाऱ्या माणसाला 3 हात पाहिजे कमीत कमी. एका हातात मोबाईल घेतला तर दुसरे 2 हात कामाला पाहिजे. <laughs> बरोबर का नाही? दुसरे 2 हात कामाला पाहिजे. चला आता, चला पाणी आहे तोपर्यंत मी भेंडी धुवून घेते. ओ बंद करा तुटी ही आता. होय हो.
चालू राहू दे.
बस करा आता.
चालू राहू दे.
काय चालू राहू दे कशाला. ते पाईप एवढा घाण होतोय ना, आणि छोटा पाईप टाकलाय तिकडं छोटा, म्हणजे किती इंची आहे काय की बाय, तसला 4 इंची पाईप आहे का काय तसला टाकलाय. मोटरला नसतो का तसला मोठा पाईप नाही टाकला. आणि ती पाईप होतोय चोकाप सारखा. तरी पण मी आहे ना खरकट पाणी ही सगळं म्हणजे असं
आंघोळ करायची का?
चाळणीनं गाळून काढते.
हा?
आणि चाळणीनं गाळून काढते काढते, पण मी खरकटाची बुकणी म्हणजे असते ना चहातली, कोणी चहा पावडर म्हणतात, आमच्याकडे बुकणीच म्हणतात.
आंघोळ करायची का?
बुकणीच जाऊ देत नाही मी, गाळणीत गाळते आधी बुकणी चहाची सगळी, आणि मग एका प्लेटीत नाहीतर कॅरी बॅगेत टाकत असते. कसलंच खरकटं जाऊ देत नाही मी कसलंच पाईपामध्ये. तरी पण पाईप आमचा चॉकअप होतोय म्हणजे. मग ती कसं आता मशीनचा पाईप बी त्याच पाईपात असल्यामुळं त्याचं काम ओके होऊन जाते. ती अडकते तिथं राळ राहिलेली. मशीनचा पाईप जे आहे ना पाण्याचा, ती पाण्याचा पाईप त्याच्यात टाकलेला आहे आम्ही ह्याच पाईपात, त्यामुळे ती असं अडकतंय त्याला. चला आता भेंडी तर धुवून घेतलेली आहे मी. बघा एवढी मोठी चटई, आमचं पूर्ण घरच हे होतं त्याच्यामध्ये, पूर्ण घरात हातरवली जाते चटई. आणि हे घडी शेवट मलाच घालावं लागते या. चला आता मी पीठ मळून घेते, पीठ चाळते. तोंड धुतलं मी आताच, पीठ चाळून घेते. पहिलं तर मी काय करायचे, एकदमच पीठ असं लय मोठं चाळून ठेवायचे, आता नाही तसं करत. माझा पिठाचा डब्बा बघा, लई जणांना माझे डबेच आवडतात हो का, कारण डबा माझा आहे ना क्लीन असतात, घाण नसतात लई. धुते ना मी. मळून घेतलं आणि पीठ मळत मळत इन्स्टावरती मी एक रील पण केली आणि ती रील मी आता यूट्यूबला पण टाकत असते बघा. तर ह्यांना मी म्हणलं आता मी चपात्या करते, तर चपात्या करताना पण माझा व्हिडिओ काढा आणि त्या व्हिडिओला मी कुठलं गाणं लावू, तर कुठलं गाणं लावू म्हणले हे रोजचं मड आणि त्याला कोण रड. होय आहे का, तुम्हाला येत असलं तर मग तुम्ही म्हणा, मी टाकते. येत आहे का?
एवढंच येत आहे मला.
तेवढंच येते मग, तेवढं तर सगळ्यांनाच येते. तर चला आता केसांचा तर कोंबडाच व्हायला लागलाय, त्या स्कार्फनी सगळं पुढंच यायला लागलंय तेल न लावल्यामुळं, पण असं पण जमत नाही. तर आता मी भेंडी पुसायला लागली बघा, एवढी भेंडी पुसून ठेवली. माहीचा आवरती आणि माहीच्या पापाला वाटतंय मला भेंडी पुसायला होती काय म्हणून. आंघोळीला अर्धा तास झालं जाऊन बसल्यात बाथरूममध्ये, अजून बाहेरच आलं नाही. <laughs> माई माई पप्पानी लय ओळखलं ग लवकरच क्लिअर कट. आ बाथरूममध्ये जाऊन. माही आली शाळेतून. माही तांब्यात पाणी घे लवकर चल. माही आली शाळेतून, माहीला करायचा चहा आता.
अगे ती पाणी नको माही जारचं, ही पाणी घे धर, अजून घे.
जाऊ दे म्हणजे कुठलं फुटला का असं?
माहीला चहा बनवायचा आहे आता. आणि माझी आज एवढी बेकार अवस्था झाली थंडीनं की माझा ही डावा हात आहे ना लय दुखत होता आज. झोपले मी दिवसा.
अजून एक.
बस दोन एवढंच.
आणि इकडं ते हेला दूध घेऊन पिऊन टाक.
गार आहे का बघ ती दूध, लय गार पिऊ नको. आणि झोपले मी दिवसा तरी पण माझ्या पायातली थंड काही जाईना. आणि झोप तर डोळ्यावर मरणाची होती, थंड काय जाईना आणि हात पण काय दुखायचा राहीना. हात दुखतोय ही पूर्ण फरा असा. काल तिकडं गेले ह्यांच्या बरं फिरायला आणि माझी झाली वज वाटोळ, लय हात दुखतोय मरणाचा. आता चहा बनवते मस्तपैकी दुधाचा, गरम गरम थंडीत.
मम्मी दूध गरम करते, बर्फावणी गार झालं.
हां करते, थांब टाक त्याच्यात महाग. मस्तपैकी असा चहा बनवते. तर आम्हाला सपाकच चहा आवडतो, त्यामुळे आम्ही सपाकच चहा पितो. तर माहीबाई आपल्या आज एवढ्या कामगिरी मोठी करून आल्या त्या शाळेतून, है ना? आली ना? पुनर्जन्म झाला तरी बोलणार नाही ती पुन्हा आता पुरींना शाळेत, है ना? होय बाय, मगाशी लय बोलत होती की, सांग की आता.
बस बस.
ती म्हणती पुनर्जन्म झाला तरी मी बोलणार नाही पुरींना. पकड कुठे बघ. माही म्हणती या कशामुळं म्हणती आज
अगं मम्मी
पकड घे, पकड घे लवकर. आज मरणाची हाणामारी झाली शाळेत पुरी पुरींची. माहीनं हाणली वाटतं तिला.